हॉस्पिटलवर काम करणाऱ्या मुलीचाच डॉ. रवींद्र वडते यांनी केला विनयभंग, गुन्हा दाखल. रात्रीच्या वेळेचा फायदा घेत नाईट ड्युटीवर कार्यरत असणाऱ्या मुलीचा पुसद येथील बालरोगतज्ञ यांनी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये विनयभंग केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे आणि या प्रकरणी पुसद शहर पोलीस स्टेशन येथे रीतसर तक्रार दाखल करण्यात आली आहे. यात सर्वात धक्कादायक बाब अशी की सुमारे 15 ते 20 दिवस उलटून सुद्धा या घटनेबाबत कोणतीही प्रसिद्धी पोलीस प्रशासनामार्फत करण्यात आली नाही. प्रकरण पैसेधारी डॉक्टरचे आहे आणि हे प्रकरण दबावे या मानसिकतेतून तर पोलीस प्रशासन काम करत नाही आहे, असा सूर सध्या पुसद शहरात उमळत आहे. सविस्तर बातमी अशी की पुसद येथील बालरोगतज्ञ डॉक्टर रवींद्र वडते यांनी त्यांच्या हॉस्पिटलवर काम करत असलेल्या 24 वर्षीय विवाहित मुलीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. ही घटना दिनांक 19 मे 2024च्या रात्रीच्या सुमारास घडली आहे. या घटनेबाबत हकीकत अशी की पुसद तालुक्यातील रहिवासी असलेली परंतु पुसद येथे शिक्षणासाठी आलेली 24 वर्षीय विवाहित तरुणी रूम भाडे व शिक्षण खर्च निघावा याकरिता खाजगी नोकरी करण्यासाठी डॉक्टर रवींद्र वडते यांच्याकडे नर्स म्हणून कामाकरिता दिनांक 14 मे 2024 पासून रुजू झाली. दिनांक 18 मे 2024 रोजी नाईट ड्युटी होती. दिनांक 19 मे 2024च्या रात्री 2 वाजताच्या सुमारास तरुणीची ड्युटी सुरू असताना ती NICU वार्डच्या बाहेर बेंचवर बसून होती. तेव्हा डॉक्टर रवींद्र वडते हे तिथे येऊन त्या तरुणीच्या जवळ बसले व पेशंटबद्दल विचारपूस करू लागले. त्यानंतर त्यांनी अभद्र चाळे करण्यास सुरुवात केली. त्या दरम्यान रूममध्ये ओढून नेल्याचा प्रसंग सुद्धा घडला असल्याचे FIR मध्ये नमूद आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पीडित तरुणीने तिचे गुरुमामा यांना या घटनेची संपूर्ण माहिती दिली व त्यानंतर दिनांक 24 मे 2024 रोजी रात्री 9 वाजून 27 मिनिटांनी बालरोगतज्ञ डॉक्टर रवींद्र वडते यांच्याविरुद्ध भारतीय दंडसंहिता चे कलम 354 अर्थात विनयभंग केल्याची तक्रार नोंदविण्यात आली. या घटनेबाबत पुसद शहरात अशी चर्चा आहे की डॉक्टर रवींद्र वडते यांच्यामार्फत पीडित मुलीला 8 लाख रुपयाची प्रकरण मॅनेज करण्यासाठी ऑफर दिली. काय खरं आणि काय खोटं हे तपासांती नक्कीच समोर येईल. परंतु जर ही घटना सत्य असेल तर डॉक्टरी पेशा ज्यास आपण ईश्वर स्थानी ठेवतो त्यांच्यामार्फतच जर अशी कृत्य घडत असेल तर किती भयावह बाब म्हणावी. सदर घटनेचा तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे हे करीत आहे.